मिळते. पुण्यामध्ये देखील गणेश मंडळ असतील, घरगुती गणेश सजावटींसाठी देखील बाजारात लगबग आहे आणि अशातच सगळ्यांची चर्चा असते ती म्हणजे देखाव्यासंदर्भातली. पुण्यातील गणेश मंडळ खास करून आकर्षक देखाव्यांसाठी ओळखली जातात. यंदाच्या गणेशोत्सवामधील देखाव्यांमध्ये ऑपरेशन सिंदूरचा बोलबाला पाहायला मिळतोय. पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची तयारी कशी सुरू आहे आपण पाहूया.
गणेशोत्सवात पुण्यातील सार्वजनिक गणेश मंडळांकडून वेगवेगळे सुंदर असे देखावे साजरे केले जातात. त्यातच पर्यावरणपूरक असेल, सामाजिक संदेश देणारा असेल किंवा देशभक्तीवर असे वेगवेगळे सुंदर देखावे सादर केले जातात. त्यातच आता जगभरात गाजलेला तो म्हणजे operation sindoor. याच ऑपरेशन सिंदूरवर पूर्ण देखावा या ठिकाणी तयार केला जातोय. जर आपण बघितलं तर त्याच कारखान्यात मी आलेलो आहे जिथे हे देखावा तयार होतोय. पहलगाम या ठिकाणी ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला तसे दहशतवादी या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. त्यांच्या हातात अशा पद्धतीने बंदुका होत्या, काही महिला त्या ठिकाणी होत्या ज्या पद्धतीने त्यांनी रोखण्यात आले, काही लोकांना त्या ठिकाणी त्यांनी संपवलं. असा हा वेगळा देखावा या ठिकाणी तयार होतोय. तर दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने operation sindoor राबवण्यात आलं आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानला या संदर्भात प्रत्युत्तर दिलं, त्यांचं जे शौर्य आहे ते संपूर्ण यातून दाखवण्याचा प्रयत्न होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील पुतळा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने operation sindoor आणि operation mahadev याचं शौर्य या देखाव्याच्या माध्यमातून दाखवला जाणार आहे वेगवेगळ्या मंडळांकडून. यावेळेस एक सुंदर देखावा तयार केलाय, म्हणजे operation sindoor, operation mahadev वेगळा संदेश देणार आहेत.
कारण operation sindoor हे गरजेचं होतं, कारण आपल्या शेजारच्या देशांना वाटत होता भारत देश हा कमकुवत आहे, फक्त निषेध करतो. पण पंतप्रधान मोदींनी जे दाखवलं ते सगळ्या जगांनी पाहिलं.
अनेक लोक सध्या मंडळांकडून अशा पद्धतीने या देखाव्यांची मागणी होती.
कारण काही मंडळ आता कसे असतं, समाज जागृती करायची असते त्यांना, मग माध्यम काय असतं तर गणेशोत्सव हे एक चांगलं माध्यम आहे, त्यामुळं हे देखावे करतात.
महिला सैन्यात आहेत आणि ज्या पद्धतीने ते सध्या देशसेवा करतायत त्याचं उदाहरण या ठिकाणी या सगळ्या देखाव्याच्या माध्यमातून दिला जातोय आणि त्यासाठीच यंदा गणेश उत्सवात असे वेगळे देखावे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP.